Kopargaon तालुक्यातील लौकी येथील ग्रामदैवत वीरभद्र महाराजांची यात्रा संपन्न. लौकी ग्रामस्थांच्या वतीने पंचक्रोशीतील भावी भक्तांना यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले होते. वीरभद्र महाराज मंदिराचे पुजारी व भगत मोठ्या संख्येने उपस्थित होते. वीरभद्र महाराजांच्या काठीचे मान कदम कुटुंबीय यांना असतो. श्री राजा वीरभद्र महाराजांच्या भक्तांचे वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते. तसेच राजा वीरभद्र महाराज की जय या घोषणा देत पारंपरिक व चालीरीतीप्रमाणे चालत आलेल्या डफाचा खेळ, बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच वहिकांकडून वर्षभराचे भगीत सांगण्यात आले. वीरभद्र महाराज मंदिर कमिटी व ग्रामस्थांच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यामध्ये यात्रेच्या सांगता समारोपाच्या दिवशी भव्य कुस्ती हंगामाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यंदाच्या कुस्ती हंगामामध्ये हरियाणा तसेच नाशिक, संभाजीनगर जिल्ह्यातील पैलवान सहभागी झाले होते. याचप्रमाणे संभाजीनगर जिल्ह्यातील कल्याणी राजपूत हिने शेवटची कुस्ती जिंकून मानाचे बक्षीस जिंकून यात्रेची सांगता.
दुरुळ काय इथं म्हणतो दुरुळ काय जाईल.
म्हणतो जुळूक जाईन.
सालबादप्रमाणे दरवर्षी वीरभद्र महाराज यात्रा ही अतिशय आनंदित आणि उत्साहात भरत असते. गावकरी सगळे एकत्र येतात, दोन दिवस काम बंद ठेवून यात्रा ही जोमात करतात. त्या छबिन्यामध्ये पण होळी वगैरे सांगितलेलं असतं भक्तांनी. नंतर दुसऱ्या दिवशी बारा गाड्या पाणी मिरवणूक असते, अभिषेक केला जातो वीरभद्र महाराजांचा आणि नंतर संध्याकाळच्या टायमाला बारा गाड्या ओढल्या जातात. गावात आज दुःखद घटना घडलेली आहे. भवर परिवारामध्ये त्यांची एक व्यक्ती एक्सपायर झाली आणि ते आपले सरपंच आहे, त्यांची बहीण आहे आणि त्याच्यामुळे थोडस त्यांना दुःखाचं सावट झालेलं आहे. तर आपण त्यांच्या परिवारास, भवर परिवारास आणि त्या गेलेल्या व्यक्तीस भावपूर्ण श्रद्धांजली आमच्या लौकी गावामार्फत सर्वांना, म्हणजे लौकी गावामार्फत भावपूर्ण श्रद्धांजली.
लौकी गाव हे तसा लोकसंख्येने लहान आहे, परंतु सण, उत्सव, समारंभ, यात्रा यामध्ये सर्व एकत्र येतात, एकोप्याने तो सण साजरा करतात, यात्रा साजरी करतात. आणि जे बाहेरगावी जे गेलेले आमचे जे नागरिक आहेत नोकरी धंद्याच्या निमित्ताने, ते जत्रेला मात्र आवर्जून उपस्थित राहतात आणि या जत्रेचा, यात्रेचा ते आनंद घेत असतात. अगदी उत्साहामध्ये आमची यात्रा या ठिकाणी अं, भरत असते. सर्व एकजुटीने प्रयत्न करतात, एकजुटीने राहतात आणि कोणतंही विकास कार्य जे असेल ते सर्व एकत्र येऊन करतात. उदाहरण समजा मंदिर बांधणं असेल, गावाचा विकास असेल, रस्ते असतील, पाणी प्रश्न असेल, काही असेल, शंकराचाच अवतार आहे, शंकरानेच अवतार घेतलेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अ, शंकराची जत्रा म्हणजे श्री वीरभद्र देवाची यात्रा मोठ्या जोमात, मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदामध्ये अ, भरत आहे, साजरी होत आहे.
आमची यात्रा एकोणीस तारखेला सुरू होते. एकोणीस तारखेला छबिना असतो, वीस तारखेला यात्रा भरते आणि एकवीस तारखेला कुस्त्यांचा प्रोग्राम आज अं, सांगता झाली त्याची. तर अतिशय अं, शांततेत आणि अं, सर्व गावांनी सहभाग घेऊन अख्ख्या ग- पंचक्रोशीतल्या सर्व गावातले पैलवान, महिला पैलवान सुद्धा आलेल्या होत्या आणि सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. त्याच्यात अं, वीरभद्र यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे अं, देव वीरभद्र भगवान आमचे नवसाला पावणारे असल्यामुळं अं, पंचक्रोशीतले सर्व लोक त्यांना खूप मानतात. आणि अं, आमच्या अं, म्हणजे थोडक्यात माझं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आमचं कदम कुटुंबाकडं काठीचा मान असतो वीरभद्र यात्रेचा, जो आमचा अं, अ- अख्खा कदम कुटुंबीय त्याच्यात सहभागी असतो. आदल्या दिवशी छबिना निघतो, दुसऱ्या दिवशी बारा गाड्यांचा कार्यक्रम होतो आणि तिसऱ्या दिवशी कुस्त्यांचा कार्यक्रम होतो. अशा पद्धतीत यात्रा व्यवस्थितपणे पार पडते.